निखिल बघा काय करतो बघा आमचा, बघा कुक झाले. काय करतो निखिल सांग.
पुरणपोळी बनवतोय.
बापरे, मला टेस्ट करायला लागेल वाटतंय बघा.
येस, बघा एकदम.
हा कधी करतो सांग, किती वाजेपर्यंत रेडी बोलतो?
ते सरप्राईज आहे, ते पुढच्या ब्लॉग मध्ये भेटेल राहा.
हा ना.
आला बघा हिरो, आला बघा.
ये जे ये जे लवकर ये, ये लवकर ये. हा झाली.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
आता आम्ही ना मामाच्या इथून निघालो, कारण की आम्हाला आत्याकडे जायचं होतं पाया पडायला. आमचं जेवण वगैरे झाला आणि तीन चार रील्स पण काढले मी. आणि आता निघालो कारण की मगाशी थोडं थांबलो आणि पाऊस पण भरपूर लागले बघा बाहेर. हे बघा पाऊस पण भरपूर लागले, त्याच्यामुळे जर थांबलेलो ना आपण.
हम्म.
तर चला आता आत्याच्या इथे जाऊया आणि पाया वगैरे पडून लगेच परत आपल्याला यायचं आहे मामाच्या इथे, म्हणजेच बोनकोटला परत यायचं आहे आम्हाला, कारण की भाऊने बोलवले ना हो जागरणला.
हो, जागरण जागरण.
हे बघा अंशू. तर चला तुम्हाला आता आत्याच्या आत्याच्या घरी गेल्यानंतर भेटते मी. चला बाय. बघा म्हटलं आम्ही आलो आत्याच्या इकडे. इकडे बघा सई <laughs> चिल्लर पार्टी. ए चिल्लर पार्टी, हाय हाय. इथे आहे बघ, इथे दीदी इकडे बघ. चिल्लर पार्टी वाटतच खेळतात ते. इथे निखिल. आता आम्ही पाया पडून घेतो मस्त.
Like, share and subscribe.
हंशिव आई बघा फोनवर बोलते. त्याच्या पहिला आपण मस्त पाया पडून घेऊया मंडळी. हे बघा, आणि यावर्षी डेकोरेशन पण तुम्हाला व्यवस्थित दाखवते मी. चला त्याच्या पहिला पाया पडतो आम्ही.
इथे बघा मंडळी, आपण आत्याची इथं मस्त आणि आमचा पाय वगैरे पडून झाला. आणि शिव आत्या कौशिक आता आला बघा. आई बसले बघा, आई वाट बघतो नाही, वाट बघतो बघा आई. भाऊ वाट बघतो बाहेरच त्यांचं घेतलं बा. हे बघ, कसे खेळतात बघा पोरं कसे खेळतात. हो हे बघा इथं बसल्यात. आई इथं बघा, हे बघा हो आपले या भाऊ याच मध्ये बसल्यात बघा सर्व मस्त बाहेर. पाऊस आला आता, पाऊस आला. हो या हा तेच. हे बघा मी आत्याची आहोत आणि मस्त इथे छोटी दीदी सब बस खेळतात बघा. दीदी तुझं नाव सांगा आणि इकडे हाय करा. नुरवी निर्वी बघा ताई थंडा हे बघा थंडा थंडा निर्वी बघा इथे छोटी निर्वी दीदी आहे. दीदी तुझं नाव काय? हा शिवन्या. हाय कर बघ इकडे. हाय. हा दात कुठे तुझे? दात कोण दिले इकडचे? उंदीर माऊ.
चॉकलेट खाऊन खाऊन चालला.
आणि तुझे ई कर ई कर. <laughs> दीदी तुझं नाव काय सांग? मानसी. हाय कर बाबू इकडे बघ. तुझं नाव सांग.
राजस.
राजेश. बाबू बा खेळतात बघा. ओके निखिल बघा काय करतो बघा आमचा. बघा कुक झाले. काय करतो निखिल सांग.
पुरणपोळी बनवतोय.
बापरे मला टेस्ट करायला लागेल वाटतंय बघा.
येस, बघा एकदम
हा कधी का टोल सांग किती वाजेपर्यंत रेडी बोलतो.
ते सरप्राईज आहे, ते पुढच्या ब्लॉग मध्ये भेटेल. पहा
हा ना हे बघा आमचा निखिल बघा काय म्हणतो स्पेशल मस्त आज बाप्पासाठी बघा पुरणपोळी ना निखिल.
नक्की.
हा बघा लवकर लवकर करून आहे का मस्त.
ऑर्डरी ऑर्डरी अवेलेबल आहे.
ऑर्डर ऑर्डर नाही मुलगी आहे का मस्त आमचा निखिल बघा. बघा निखिल आमचा स्वतः बनवते मस्त खायला भेटेल पुरणपोळी ना निखिल.
हो.
मग काय चला बाराच्या नंतर भेटेल पण आम्ही जाऊ निखिल तोपर्यंत घरी.
आरतीचा टाइम झालेला आहे आपल्या आत्याच्या इथे बाप्पाचा. आणि इकडे बाबू कसं ढोलकी वाजवतो बघा. तू वाजवणार ना पूर्ण आरतीमध्ये? ए बाबू, तू वाजवणार ना? बघा. हा हा का? अजून कोण आहे? निखिल, निखिल ये. नाही.
माझी जागा आहे. सब चाहिए तेरे को, तेरे को तेरा ढोलकी भी चाहिए.
बघा भांडण झालंय बघा निखिल. निखिल, छोटे पोराची ढोलकी घेतलीस.
तू स्वतः फास्ट वाजव आणि तू स्वतः ऐक कसा वाजवतोस.
ए निखिल, निखिल, छोटे पोराची ढोलकी मागितलीस. चला बघू हा कोण चांगला वाजवते हा. तुमच्या नंतर रेस लागणार आहे. आणि म्हणजे बघा सर्व आले आरतीला.
का?
<laughs> जय निकी नाही आणि वा हो गाडवर. इकडे बघा मंडळी, मस्त आता जसं आरती वगैरे झाली बाप्पाची.
हे काम काय काम क्रॉस करतात ना.
जास्त नको रे.
क्रॉस केरशील खाली पडला काय
ए, विनायक आले.
फुल कॉम्प्युटर. चला आता चाराची बाटली घ्या हातावर सोळा.
गणपती बाप्पा आला बघा, हिरो आला बघा.
ये जे ये जे लवकर ये, जाशी जे लवकर ये. हा झाली.
मग
पार्किंग जागा नाही, अशी गाडी अशी रस्त्यावरतीच लावली मध्ये. ही ही Nikita's life दिलेली आहे. मी बोलतोय नाना आलेत वाटते, नाना आले.
बघा मंडळी, आरती वगैरे झाली आणि आता बाराच्या नंतर बघा काय खायला पोरांना दाखवत चला तुम्हाला. हे बघा, ए काय खायला पाणीपुरी कोणा कोणाला आवडते?
पाणीपुरी. हिला डान्स करायचं ना?
तुला डान्स करायचा आहे ना? नाही करत तू?
करते, जाम भारी करते.
मग तिला सांग करायला माझ्या बरोबर.
आम्ही तिघ, आम्ही तिघ आम्ही तिघ, आम्ही तिघ.
तू करणार? कुठल्या गाण्यावर? कुठला गाणी?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर नाही.
लवकर सांग पटकन. कुठ कुठला गाणी?
माझ्या पप्पानी गणपती आणला. बायांच्या
इथे बघा पाणीपुरी आहे बघा.
बायांचा
चल हा ये ये इथे ये. चला या, चला या लवकर या आतमध्ये. यांना डान्स करायचा आहे बघा. थांबा तुम्हाला दाखवते आता डान्स. छोटे पोरांना डान्स करायचा आहे. ये दीदी, तिला डान्स करायचा आहे. ये ये, इथं आली बघा. ये इथं, ही बघा टीम आली बघा. ही टीम ये. आरतीनंतर काय जागरणसाठी खायला मस्त शेंगा मक्का. चलो दे दो दे दो. <laughs> मला नका ते त्याला द्या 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 सगळ्यांना. चला हे बघा डान्स करायचा आहे. सर्वजण जमा झाले. बघू आता कोण किती डान्स करते चांगला. तू करणार आहेस ना? तू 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 हा चल करा मग लवकर. तिला घेऊ.
डान्स चालू झालेला आहे बघा मंडळी, बघा. अरे बघा मंडळी.
बाय करा. चला मंडळी, आता आम्ही निघतो बघा.
हिमांशू, तो स्टूल आण.
आई बघा, उद्या ये गणपती विसर्जनाला.
मोरया! मोरया! हा? मोरया! मोरया! जय. चला. बाय.